नमस्कार, मी prajakta. इंडी जर्नलच्या निवडणूक स्पेशल कव्हरेजमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत. आज आपण आहोत पुण्यात आणि आपण भेटत आहोत पुण्यातले india आघाडीचे उमेदवार, जे इथले मोठे Congress चे नेते आहेत आणि ते कसबा या विधानसभा मतदारसंघाचे आमदारसुद्धा आहे, रवींद्र धंगेकर यांना. सर, तुमचं खूप खूप स्वागत. अगदी दोन दिवसांवर, दोन तीन दिवसांवर आता निवडणूक येऊन ठेपलेली आहे, तर सध्या तुम्हाला प्रचाराची दिशा कुठे जाताना दिसते? मतदारांचा प्रतिसाद कसा दिसतोय?
बघा, ग- गेल्या दहा वर्षामध्ये मतदारांची निराशा झालेली आहे. आज मी गेली महिनाभर अ, मतदारांना भेटतो आहे, माझ्या पुणेकरांना भेटतो, माझ्या नागरिकांना भेटतो आहे आणि चांगला प्रतिसाद देताना दिसत आहे. आज Pune शहरामध्ये जनमानसामध्ये अ, लोकांमध्ये अ, रवी धंगेकर हा कार्यकर्ता म्हणून तीस वर्ष त्यांनी माझ्यावर प्रेम केलं आहे, अंगावर खांद्यावर खेळवलं. माझ्या वयाच्या एकवीस वर्षापासून मी निवडणूक लढवतो आहे. आज माझी दहावी निवडणूक आहे आणि दहा वेळा लोकांनी मला मतं दिलीत. आणि आज Pune शहरामध्ये मी काम करत असताना कधी स्वतःचं कुटुंब किंवा स्वतःचा परिवार न बघता Pune शहर हा माझं कुटुंब आहे, Pune शहर माझं परिवार आहे. महाराष्ट्रातनं कुठलाही माणूस माझ्या ऑफिसला आला तर त्याला न्याय द्यायचं काम केलं. म्हणजे मी माझ्या ऑफिसला कधी चौकटच ठेवले नाही. जो येईल तो माझा आणि माझं मंदिरात येईल तो माझा परमेश्वर, अशी सेवा करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा आशीर्वाद मला शंभर टक्के मिळेल हा माझा विश्वास आहे.
ह्या हा जो मतदारसंघ आहे Pune, हा कुठेतरी BJP चा गड म्हणून ओळखला जातो गेले काही निवडणुका. कसबा मतदारसंघ पण तसाच ओळखला जायचा, पण तिथं तुम्ही गेल्या वर्षी विजयी झालात. मग आता ह्या वेळेस सुद्धा हे जे आहे की हे जे BJP चा गड आहे, तर हे तुम्हाला मोडता येईल असं तुम्हाला वाटतंय का?
बघा, लोकशाही आणि संविधान हा कोणाचा गड राहू शकत नाही. हा बदल असू शकतो, पण हा पुणेकरांचा गड आहे, Pune शहराचा गड आहे आणि पुणेकरांचा गड राहील हा माझा विश्वास आहे आणि पुणेकरांचा उमेदवार आहे. असा गडबीड कुठं महाराष्ट्रात देशामध्ये कोणाचाच नाही आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि बदल होतो. आपली लोकशाही अशी जिवंत लोकशाही देशी जगामध्ये, तर ती अजूनही लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम ही जनता केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तुम्हाला दिसेल हा Punekar हा पुणेकरांचा गड आहे, हा कुठल्या पक्षाचा नाही, पण ते Punekar माझ्याबरोबर आहे.
कुठले मुद्दे आहेत त्यावेळेस निवडणुकीचे ज्याच्यावरून मतदान होईल पुण्यात असं तुम्हाला वाटतंय?
बघा, देशाचे मुद्दे अनेक आहेत, त्याच्यामध्ये मग बेरोजगारी, अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, गुन्हेगारी जे ज प्रचंड प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट नाही आहे, अर्थव्यवस्था ढासळलेली, कायदेतज्ञ न्यायमूर्तींनी खंत व्यक्त केलेली, चीनमधला जो विषय ते स स चीनचं सैन्य आपल्यामध्ये आज आले, ते शासन उपोषण, म्हणजे हे सगळे देशामध्ये जी चर्चा आहे तो हा विषय वेगळा आहे. ते तर त्याच्यावर तर आपल्याला लढावंच लागेल, कारण शेवटी देश राहिला तर आपण राहणार आहे. आणि आपलं देशाचं स्ट्रक्चर जर आज हलत असेल, आपले चार स्तंभ आहेत त्यालाही प्रॉब्लेम येतो आहे आणि भयभीत वातावरण ते देशातले ते निवडण्यासाठी देशाची निवडणूक महत्त्वाची आहे प्रत्येकाला, कारण भविष्यामध्ये पुढली पिढी ही आपल्याला माफ करणार नाही. जर आपण आत्ताच त्याचा योग्य निर्णय नाही घेतला तर तो देशाला हानिकारक ठरेल. म्हणून ही निवडणूक देशाच्या हितासाठी ही india आघाडीच्या मागं जनतेला उभं राहावं लागेल.
हे देशाचे मुद्दे तर आहेच, पण तुम्हाला असं वाटतं की पुण्याचे जे मुद्दे आहेत, म्हणजे आता वातावरण बदलामुळे पुण्याला इतका त्रास होतोय, ट्रॅफिकचा प्रश्न आहेच, पुराचा प्रश्न आहे, पाऊस किंवा ऊन हे सगळंच वाढलेलं आहे आणि असे वेगवेगळे अगदी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट असेल, असा जो विकास आहे ज्याला अनेक नागरिकांचा की अनप्लॅन्ड विकास आहे ज्याला अनेक नागरिकांचा विरोध आहे, तर हे सगळे जे पुणेकरांचे मुद्दे आहेत ते महत्त्वपूर्ण ठरणार आहेत का?
दहा वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि वन साईड सत्ता आहे आणि ही वन साईड सत्ता असताना त्यांनी दहा वर्षामध्ये काय केलं ह्याचा हिशोब पहिला महत्त्वाचा दिला पाहिजे. आज निवडणुकीमध्ये ते एक एक बोलत आहेत, पण दहा वर्ष यांचे हात कोणी बांधलेले नव्हते. मोदी सरकार होतं, जर त्यांनी महासत्ता असेल तर पुण्याला काय दिलं हा महत्त्वाचा विषय. मेट्रो जी दिली Congress ने डी पी आर केला, देशामध्ये पहिली मेट्रो Congress ने पळवली दिल्लीमध्ये आणि हा डी पी आर Congress ने तयार केला होता, पण सत्ता गेल्याच्या काही कारणानंतर दहा वर्षामध्ये अजून मेट्रोचं जाळं झालं नाही, पहिला मुद्दा. त्यामुळे ट्रॉफिकवर प्रचंड ताण आहे. बस ज्या आपल्या आहेत पब्लिक ट्रान्सपोर्ट त्याच्यामध्ये कमतरता आहे. ज्या बसेस लागणार आहेत त्याच्या कित्येक पट बसेस आज आपल्या Pune शहरामध्ये पळत नाही आहे. आज वाहतुकीचा प्रचंड प्रॉब्लेम आहे. बांधकाम डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने चुकीची डेव्हलपमेंट नियमावली येते, सहा महिन्यांनी बदलते, शासन वेगळं करते. आज आमचा बघितला असेल शनिवारवाडा परिसर असेल, शंभर मीटरचा परिसर असेल, बांधकाम नियमावली ज्या पद्धतीने बंधनकारक किंवा जनतेच्या हिताकरता ह्याचा काही त्यांच्याकडनं डिसिजन पॉलिसी होत नाही. म्हणून ह्या दहा वर्षामध्ये ट्रॉफिकचा प्रचंड प्रॉब्लेम आला आहे. भुयारी मार्ग ते कनेक्टेड मेट्रोला अजून रस्ते झालेत नाहीत, त्याची सुविधा झाली नाही. खरं तर मेट्रो ही विमानतळापासून व्हायला पाहिजे. सगळ्या देशामध्ये विमानतळ झाली, पण आपल्याकडं अजून विमानतळाचा मार्ग शोधतो आहे आपण. आणि अशा वेळेला आपण चव मेट्रो ज्या पद्धतीने पळायला पाहिजे दहा वर्षामध्ये, आपल्या मागून नागपूरची झाली पण पुण्याची झाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. हा ट्रॉफिकचा विषय प्रचंड आहे. रिंग रोड झाले पाहिजे, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या कनेक्टेड सक्षम केल्या पाहिजे. त्यामुळे ही ट्रॉफिक बंधने ट्रॉफिक चांगल्या पद्धतीने आणि जेवढा खर्च करतायत तो खर्च पूर्णपणे ह्या दहा वर्षामध्ये पाण्यात गेलेला आहे. ट्रॉफिकमध्ये काही सुधारणा नाही झाली आणि ट्रॉफिकचा प्रचंड प्रॉब्लेम पुणेकरांना भेडसावत आहेत. मग आता प्रच त्याच्यामध्ये नुसतं ट्रॉफिक नाही तर पायाभूत सुविधा आहे, पाण्याचे प्रश्न आहेत. आज पुण्याला पाणी नाही आहे, दुष्काळ पडलेला आहे. अशा वेळेला आपण दहा वर्ष देवेंद्र फडणवीस म्हणतात मी पुण्याला पाणी आणेल प मुळशी धरणातलं, ते आणि आता ते आणत नाही तर ते आम्हाला तर आणावंच लागेल. Punekar आम्ही आहोत, आम्हाला पाणी प्यावंच लागते. ते काय नागपूरला पाणी प्यायला लोकं जाणार नाहीत, पण त्यांचे आश्वासन जी दिलेली आहेत त्या भोलतापाला Punekar बळी पडणार नाहीत. तो विषय आहे. आज युवक युवकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे आणि Congress च्या जाहीरनाम्यामध्ये योग्य असा जाहीरनामा केला. विद्यार्थ्यांपासनं, महिलांपासनं, शेतकऱ्यांपासनं, ज्येष्ठांपर्यंत आणि चांगल्या सुविधा ह्या जाहीरनाम्यात दिल्यात. आम्ही अकरा कलमी कार्यक्रम पुण्यात दिला आहे. त्याच्यामध्ये आरोग्यसेवा असेल, पायाभूत सुविधा असेल, अशा प्रचंड प्रमाणात जे जे जनतेला लागतं ते देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज पर्यावरणाचा विषय आहे, वेताळ टेकडीचा विषय आहे, बिल्डरांसाठी वेताळ टेकडी फोडायचं काम चालू आहे, त्याला आमचा विरोध आहे. निसर्ग हा परत विकत घेता येणार नाही, निसर्ग हा टिकवावा लागेल आणि निसर्गाची एवढी ऱ्हास झाली की विकासाच्या नावाखाली भकास पुन्हा होत चालले, त्याला आम्ही कंट्रोल आणणार आहे. आणि जेणेकरून नागरिकांचे प्रश्न हे नागरिकांमध्ये जाऊन आमचं मन नाही, त्यांच्या मनानुसार आम्ही डेव्हलपमेंट करणार आहोत.
आपण बघतो की पुण्यातल्या स्पेशली युनिव्हर्सिटीजमध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काही हिंदुत्ववादी संघटनांनी जे काही गेले काही महिन्यातनं आपण बघतो की कॉन्फ्लिक्ट झालेले आहेत, हिंदुत्ववादी संघटनांनी मारहाण केलेली आहे विद्यार्थ्यांना आणि इतरही ठिकाणी. तर हा जो हिंदू मुस्लिम हा जो मुद्दा आहे जो नॅशनल लेवलला इतका घेतला जातोय प्रचारात BJP कडून, तर तो पुण्यासाठी तुम्हाला असं वाटतं पुण्यात तो काही महत्त्व ठेवणार आहे?
नाही, Punekar सुज्ञ आहेत, हुशार आहेत, त्यांना चांगलं कळतं आहे आणि ज्या पद्धतीनं राजकारण चाललं आहे हे योग्य वाटत नाही. कारण आपली आपण कु महासत्ता म्हणतो आहे आणि जगाच्या पाठीवर जर आपलं नाव प्रचंड प्रमाणात भारत देशाचं असेल तर अशा पद्धतीचे जे उद्योग करतात त्यांनी करू नयेत. कारण शेवटी भविष्य सगळ्यांचंच बरोबर जाणार आहे आणि ज्या देशामध्ये अशा पद्धतीचे प्र प्रकार चालू होतात त्या देशाची प्रचंड प्रमाणामध्ये माघार होते असं मत ज जग अनेक तज्ज्ञांचं आहे. तुमचं माझंही ते मत असलं पाहिजे, कारण वाद आणि ह्यानी होणार नाही. विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे. काही चुकत असेल तर त्यांना समजून सांगितलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे किंवा कोणाचंही काय असेल तर त्यांनी सांगणारी एक यंत्रणा आपण देशामध्ये उभी केली पाहिजे. दगड डोकी फोडून हाही प्रश्न सुटणार नाहीत. ह्याच्यामध्ये अजूनही काही सरकारला करता आलं तर ते चांगल्या पद्धतीनं, आता काही सरकार बदलणार ही वस्तुस्थिती आहे, त्याच्यामध्ये आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये हातात हात घालून या देशाचा विकास करण्याचं आमचं नियोजन असेल.
सर, शेवटचा प्रश्न की तुम्ही नगरसेवक म्हणून सुरुवात केलीत आणि तिथून तुमचा लोकांशी जो सगळा सगळा कनेक्ट होता, तर तुमचे जे विरोधक होते त्यांनी सुद्धा कुठेतरी तशी सुरुवात केली, तर तुम्हाला काय वाटतं की ह्या निवडणुकीत तुमचा लोकांबरोबर जो संबंध आहे, जो कनेक्ट आहे, तो महत्त्वपूर्ण राहणार आहे का? आणि याला जोडून म्हणजे निवडणुका ज्या होत नाही आहेत आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर ते सुरू झाल्या पाहिजे का या सगळ्या वातावरणात, असं तुम्हाला वाटतं?
बघा, स्थानिक स्वराज्यामध्ये सर्वसामान्यांना जे आरक्षित वाढ होते त्यांना न्याय मिळत होता, त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत होता. पन्नास टक्केच्या आरक्षणामध्ये खऱ्या अर्थानं पन्नास टक्के आरक्षणित आरक्षण असणारे कार्यकर्ते मग कुठल्याही पक्षाचे असो त्यांना न्याय मिळाला असता, पुणेकरांची सेवा झाली असती.
हरण्याची भीती आहे आणि हाच समोर डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातल्या निवडणुका स्वराज्य स्थानिक संस्थेच्या पुढं पुढं ढकलत चालल्यात. ह्याचाच अर्थ की त्यांना या निवडणुका घेताना जर स्थानिक स्वराज्यामध्ये आपला बदल झाला तर लोकसभेला आपल्याला त्रास होईल. म्हणून खऱ्या अर्थानं आरक्षण मिटवायचं काम स्थानिक स्वराज्य संस्थेमधनं त्यांनी चालू केले. म्हणजे याचा अर्थ की त्यांना हा देश चालवायचा नाही, सत्ता फक्त भोगायची, आपल्या स्वतःची खुर्ची टिकवायची, ह्याच्यामध्ये ते अडकलेले आहेत.
तुम्ही किती मार्जिनने निवडून याल असं वाटतं?
मी बघा आता तुम्हाला सांगतो, मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि Punekar हारणार नाही, Punekar जिंकणार आहेत, हा माझा आत्मविश्वास आहे. आणि तुम्ही कुठे गेला तर आमच्याकडं Punekar हे सज्ज झालेत, मतदानाची वाट बघतायत. आता प्रचंड प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा पैसा आला आहे, लोकांमध्ये वाटप होईल, पोलीस यंत्रणा त्यांच्या बाजूने काम करतील, पण जनता माझ्याबरोबर आहे. आणि आपण बघितलं असेल जे आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचंड प्रमाणामध्ये पैशाचा पाऊस पाडलेला आहे. आज आजूबाजूचे जे मतदारसंघ त्याच्यामध्ये तुम्हाला व्हायरल रोज कृपा होतात. आता दोन दिवस माझ्याकडे बी तेच होणार आहे, पैसे वाटप चालू आहे, अनेक लोकांना पैसे देतात. आमचं काय म्हणणं
काही जणांची नावं नाही आहेत लिस्टमध्ये तर.
ते आज नावं नाहीत, प्रचंड प्रमाणामध्ये आज सत्तर ऐंशी हजार लोकांची नावं नाहीत. प्रशासन चुकीचं काम करतं आहे आणि आज मनस्ताप हा नागरिकांना भोगावं लागणार आहे आणि याच्यामध्ये प्रचंड चुका झाल्यात. ते तर आज पत्र देणार, पण दोन दिवसात मला वाटत नाही होईल म्हणून, कारण शेवटी दोन दिवसात ही यंत्रणा लागणार नाहीत, तर त्याच्यासाठी आता आज पत्र देणार आहे.
चालेल, thank you sir, thank you so much, तुम्ही तुमचा वेळ आज आम्हाला दिलात.